निवडणुकीत जसे एक एक मत महत्त्वाचे असते, तसेच निवडणुकीत प्रचंड मोठे विजय ही ठरलेलेच. आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात अनेक वेळा उमेदवार अगदी कमी मताने निवडून आलेले आहेत, तर कधीकधी उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आज आपण लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्या 10 खासदारांची माहिती मिळविणार आहोत. या 10 खासदारांच्या विजयाचे मताधिक्य ऐकून तुम्हालाही नवल वाटेल. या यादीत 10व्या क्रमांकावर आहेत नरेंद्र मोदी. 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार माननीय नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील वडोदरा मतदारसंघातून 5,70,128 मतांनी विजय मिळवला. त्यांनी काँग्रेसचे मधुसूदन मिस्त्री यांचा पराभव केला. या मतदारसंघातून आम आदमी पार्टीचे सुनील कुलकर्णी यांच्यासह 6 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले, कारण त्यांना आवश्यक किमान मतेही मिळविता आली नाहीत. 2014 साली नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमधील वाराणसी तसेच गुजरातमधील वडोदरा या दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. नंतर त्यांनी वडोदरा मतदारसंघातून पदाचा राजीनामा दिला. दोन ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवता येते, परंतु निवडून आल्यानंतर एका ठिकाणचा राजीनामा द्यावा लागतो. यादीत 9व्या क्रमांकावर आहेत CP Joshi. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राजस्थानमधील चित्तोडगड मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार CP Joshi यांनी ऐतिहासिक विजय नोंदवला. त्यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे गोपालसिंह शेखावत यांचा 5,76,247 मतांनी पराभव केला. या यादीत 8व्या क्रमांकावर आहेत प्रवेश वर्मा. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेवर स्वार होत भाजपाचे प्रवेश वर्मा यांनी दिल्लीतील पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार महाबली मिश्रा यांचा 5,78,486 मतांनी पराभव केला. या यादीत 7व्या क्रमांकावर आहेत PV Narasimha Rao. 1991च्या लोकसभा निवडणुकीत भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी आंध्र प्रदेशमधील नंदियाल लोकसभा मतदारसंघातून 5,80,000 एवढ्या मतांनी विजय मिळवला होता. या यादीत 6व्या क्रमांकावर आहेत रंजनाबेन धनंजय भट. 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवार रंजनाबेन धनंजय भट यांनी गुजरातमधील वडोदरा मतदारसंघातून विक्रमी मतांनी विजय मिळवला. त्यांनी काँग्रेसचे प्रशांत पटेल यांचा 5,89,177 एवढ्या प्रचंड मताधिक्याने पराभव केला. 2014 साली नरेंद्र मोदी यांनी वडोदरा मतदारसंघातून राजीनामा दिल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत रंजनाबेन भट प्रथमतःच खासदार झाल्या होत्या. या यादीत 5व्या क्रमांकावर आहेत अनिल बसू. 2004च्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम बंगालमधील आरामबाग या मतदारसंघातून CPIMचे उमेदवार अनिल बसू यांनी 5,92,502 मतांच्या फरकाने आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव केला. स्वातंत्र्यानंतर 2004पर्यंतच्या लोकसभा निवडणुकीतील हा सर्वात मोठा विजय होता.
यादीत चौथ्या क्रमांकावर आहेत सुभाष चंद्रा. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राजस्थानमधील भिलवाडा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार सुभाष चंद्रा यांनी काँग्रेसचे उमेदवार रामपाल शर्मा यांचा 6,12,000 एवढ्या प्रचंड मताधिक्याने पराभव केला. या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत संजय भाटिया. 2019च्याच लोकसभा निवडणुकीत प्रथमच लोकसभा निवडणूक लढवणारे भाजपाचे उमेदवार संजय भाटिया यांनी हरियाणामधील कर्नाल या मतदारसंघातून आपले निकटचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार कुलदीप शर्मा यांचा 6,54,279 एवढ्या प्रचंड मतांनी पराभव केला आणि लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील सर्वात मोठ्या तिसऱ्या विजयाची नोंद केली. या यादीत द्वितीय क्रमांकावर आहेत CR Patil. 2019च्या लोकसभा निवडणुकीत गुजरात राज्याचे भाजपाचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष CR Patil यांनी गुजरातमधील नवासरी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार धर्मेशभाई पटेल यांचा 6,89,668 एवढ्या मतांनी पराभव केला. आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील हा सर्वात मोठा दुसरा विजय ठरला. आजपर्यंतच्या सर्व लोकसभा निवडणुकांच्या इतिहासात सर्वाधिक मतांनी निवडून येणाऱ्या खासदारांच्या यादीत प्रथम क्रमांकावर आहेत प्रीतम गोपीनाथ मुंडे. भाजपाचे महाराष्ट्रातील दिग्गज नेते गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर 2014 साली झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या द्वितीय कन्या प्रीतम गोपीनाथराव मुंडे यांनी महाराष्ट्राच्या बीड मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अशोक पाटील यांचा 6,96,000 एवढ्या प्रचंड मताधिक्याने पराभव केला. आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील हा सर्वात मोठा विजय आहे. सर्वात मोठ्या विजयाचे हे रेकॉर्ड आजपर्यंत कोणालाही तोडता आलेले नाही. मित्रांनो, आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील सर्वाधिक मताने निवडून येणारे हे 10 उमेदवार आहेत. इतिहासातील रेकॉर्ड हे तुटण्यासाठीच असतात, परंतु ते कधी तुटतील हे मात्र सांगता येत नाही. पाहूया सर्वाधिक मताने निवडून येण्याचे रेकॉर्ड 2024 लोकसभा निवडणुकीत कायम राहते किंवा नाही.